भोसले मुंबई शहर लाल कास्टूम, सुभाष ब्राह्मणे संभाजीनगर निळा कास्टूम.
प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं स्टेडियम,
संदीप मोठे
घनश्याम होळे नागपूर लाल कास्टूम, बालाजी हिंगोली निळा कास्टूम मध्ये तयार.
लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचा. विजय मांडवे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं.
यश काळे, सुदर्शन कोतकर ब्लू कास्ट्यूम अहिल्यानगर मॅटवर या.
बालारपी नाशिक लाल पट्टी.
सुदर्शन कोतकर अहिल्यानगर.
वेताळ शेळके सोलापूर निळे पट्टी. विशाल बनकर सोलापूर लाल पट्टी.
यश काळे यवतमाळ.
हर्षवर्धन सदगीर नाशिक निळा पट्टी.
अतिशय सुंदर आणि देखणं आयोजन.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती क्रमांक 2 वरती.
यश काळे.
सचिन केतकर उप महाराष्ट्र केसरी यांना पुढील कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित करण्यात येत आहे.
युवराज जाधव जालना लाल पट्टी.
सुदर्शन कोतकर अहिल्यानगर संघ व्यवस्थापक.
युवराज जाधव पहिला पुकार जालना टीम मॅनेजर पहिला उपलब्ध होत नाही. जालना टीम मॅनेजर महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
हे पहा, अगोदरच आपण नमूद केलंय, महाराष्ट्र केसरीचा परत एक राऊंड होणार आहे. माती विभागाच्या कुस्त्या अनाऊन्स करा. महाराष्ट्र केसरीची पुढची फेरी.
युवराज जाधव, युवराज जाधव जालना लाल पट्टी.
सुदर्शन कोतकर अहिल्यानगर.
महेंद्र गायकवाड सोलापूर निळे पट्टी.
स्वराज पाटील मुंबई शहर लाल पट्टी आणि तन्मय जाधव पालघर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती चला.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती युवराज जाधव जालना लाल पट्टीमध्ये विरुद्ध महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. कुस्तीची सुरुवात.
रॅम्प मध्ये उभे राहिलेले सर्वांनी खाली यावे.
माती आखाडा,
रॅम्प मध्ये कुणी उभे राहू नये. रॅम्प मध्ये उभे राहिलेले सर्वांनी खाली यावे. भाऊ सर,
भीमराव होनमाने आपलं ही आहे.
स्वराज पाटील मुंबई शहर पहिला पुकार, तन्मय जाधव पालघर पहिला पुकार.
पुढील कुस्ती प्रसाद शिंदे लातूर रेड काशीमध्ये तयार राहा. विनोद इंगळे छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा.
माती आखाडा नंबर,
संभाजी काळे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
माती आखाडा क्रमांक 2 व मॅट आखाडा क्रमांक 2 दोन्ही ठिकाणी चालू असलेल्या कुस्त्या महाराष्ट्र केसरी वजन गटातील आहेत.
जोळी नावाचं प्रात्यक्षिक समोरून झोळी बांधलेले आहे.
मोहन दाद्या इकडे या. मोहन दाद्या तुम्ही माईक कडे या. मोहन गुंजाळ, मोहन गुंजाळ माईक कडे या.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर निळेपट्टी विजयी झालेला आहे. संदीप मोठे सांगली लाल पट्टी, विजय मांडवे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये या.
ब्ल्यू कोच, ब्ल्यू कोच अंगात तरी घाला,
रॅम्पवर कुणीही थांबू नये.
ट्रॅकसूट अंगात घाला,
रॅम्प मोकळा करून द्या. मान्यवरांना जाण्यासाठी रॅम्प आहे हा.
अंगात घाला.
रॅम्पवर कुणीही थांबू नये.
वा, अहिल्यानगरचा सुदर्शन कोतकर आणि आघाडी घेतली 10 गुणांची अहिल्यानगरचा
योगेश.
विजय मांडवे धाराशिव.
सुदर्शन एक तगडा पैलवान
सूरज पाटील.
विजयी. शबास.
महाराष्ट्र केसरी माती विभाग तिसरी फेरी क्षेत्र थरारक आणि प्रेक्षणीय लढती.
प्रसाद शिंदे, प्रसाद शिंदे लातूर रेड काशो, विनोद इंगळे छत्रपती संभाजीनगर ब्लू काशो, दोन्ही पैलवान मॅटवर या.
आशिषजी पोखरणा यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने स्वागत.
पैलवान गुलाब मुलानी आपलेही स्वागत आहे. प्रसाद शिंदे, त्याचबरोबर मामू आगळांबे मावळ आपलंही स्वागत आहे. प्रसाद शिंदे, विनोद इंगळे छत्रपती संभाजीनगर,
संदीप मोठे सांगली लाल पट्टी विरुद्ध विजय मांडवे धाराशिव नळीपट्टी कुस्तीची सुरुवात.
प्रसाद शिंदे लातूर पहिला पुकार.
हॅलो. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025.
लातूर संघ व्यवस्थापक आपल्या.